पोहे आपण अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतो आणि याआधी मी पोह्याचे बरेच वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी येथे आमच्या मराठवाड्यातील मस्साजोग स्पेशल कांदा पोहे दाखवणार आहे. हे पोहे काही वेगळ्या पद्धतीनं बनवल्या जात नाहीत, नेहमी ज्या पद्धतीनं बनवतो तसेच असतात, पण याच्यामध्ये कांद्याचा वापर जास्त असतो आणि याच्यासाठी जे पोहे वापरतात ते थोडेसे जाड असतात. येथे किती पोहे बनवायचे त्या हिशोबाने पोहे घ्या. पोहे कोणते घ्यायचे, ज्याचा आपण चिवडा बनवतो तळून ते पोहे नको, किंवा जे पातळ पोहे असतात तेही नको. मध्यम जो पोहा असतो जाडमधला तोच पोहा घ्यायचा आहे. पोहे स्वच्छ निवडून धुवून वीस मिनिटांसाठी मोकळे करून ठेवायचे. मोकळे झाल्यानंतर ते या पद्धतीनं दिसतायत. आता आपण याचे पोहे बनवणार आहोत. त्यासाठी कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाका. तेलामध्ये मोहरी, शेंगादाणे, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि भरपूर असा कांदा टाकायचा आहे. कांदा या पोह्यासाठी जास्तच असतो. हिरव्या मिरचीचा वापर तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या पद्धतीचे पोहे एकदा नक्कीच बनवून बघा, चवीला छान लागतात आणि करायलाही सोपेच आहेत. चवीनुसार मीठ टाकूयात आणि थोडीशी हळद टाकूयात. हे जे पोहे असतात ते पोहे जास्त पिवळे धमक असे नसतात, हलकासा पिवळट रंग यायला हवा. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये जे आपण भिजून ठेवलेले पोहे होते ते पोहे टाकूयात. सगळे पोहे व्यवस्थित एकत्र केल्यानंतर याचा तुम्ही रंग बघा, अतिशय सुंदर असा रंग आलाय. आणि बऱ्याच जणांचं असं मत असतं की अशा पदार्थामध्ये तेलाचं प्रमाण जास्त हवं, तर अजिबात नको. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा आपण पोहे खातो तेव्हा घशामध्ये अडकल्यासारखं होतं किंवा तोटरा बसतो. अशा वेळेला काय करायचं तर पोह्यावरती थोडासा पाण्याचा शिपका मारून झाकून ठेवायचं, त्यामुळे पोहे मऊ होतात. सर्वात शेवटी येथे मी कोथिंबीर टाकली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस बंद करा. गरमागरम पोहे तयार आहेत. झटपट साध्या सोप्या पद्धतीनं मस्साजोग स्पेशल कांदा पोहे तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद. आणि रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. धन्यवाद.